प्रचंड हुशार आणि चतुर असतात. या जन्मतारखेचे लोक जिथे जातात तिथे होतं यांचं कौतुक. प्रत्येक व्यक्तीची जन्मतारीख ही त्याच्या स्वभावाबद्दल सांगत असते. अंकशास्त्रानुसार कोणत्या जन्मतारखेच्या लोकांची बुद्धी तल्लख असते जाणून घ्या. अंकशास्त्रानुसार तुम्ही ज्या जन्मतारखेला जन्म घेता त्या जन्मतारखेचा परिणाम तुमच्या आयुष्यावर होत असतो. अंकशास्त्रात 1 ते 9 अंक आहेत आणि या प्रत्येक अंकाचा स्वामी एक विशिष्ट ग्रह आहे. अंकशास्त्रात 5 हा अंक खूप खास मानला जातो. कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23 तारखेला जन्मलेल्या लोकांचा मुलांक क्रमांक 5 असतो. मुलांक 5चा स्वामी बुध ग्रह आहे, जो बुद्धिदाता आणि व्यापाराशी संबंधित आहे. त्यामुळेच 5, 14 किंवा 23 तारखेला जन्मलेले लोक बुद्धिमान आणि हुशार असतात. याशिवाय हे लोक मोठे उद्योगपती बनतात आणि कामाच्या ठिकाणी त्यांचं खूप कौतुक केलं जातं. या मुलांकाशी संबंधित आणखी काही खास गोष्टी जाणून घेऊया. 1. प्रचंड श्रीमंत आणि मोठे उद्योगपती बनतात. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा मुलांक 5 आहे ते लोक मोठे उद्योगपती बनतात. तसेच हे लोक जीवनात भरपूर पैसा कमावतात. हे लोक व्यवसायात आपल्या डोक्याचा वापर करून भरपूर पैसा कमावतात. आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करून ते कठीणातल्या कठीण समस्येतून बाहेर पडतात. त्यांची विनोदबुद्धीही खूप चांगली असते. हे लोक मेहनती असतात. 2. कामाच्या ठिकाणी कामाचं होतं खूप कौतुक. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा मुलांक 5 असतो ते लोक त्यांच्या नोकरी व्यवसायात खूप मेहनत घेतात. त्यामुळे या लोकांची कामाच्या ठिकाणी वाहवा होते. तसेच हे लोक स्वभावाने खूप बोलके असतात. शिवाय ते आपल्या शब्दांनी इतरांना पटकन प्रभावित करतात. एवढंच नाही तर या लोकांचं व्यक्तिमत्वही आकर्षक असतं. हे लोक विनोदी स्वभावाचे असतात. 3. नेहमी चिंतामुक्त राहतात. बुध ग्रहांमुळे मुलांक 5 असलेले व्यक्ती बुद्धिवान असतात. ते प्रत्येक गोष्ट योग्य प्रकारे समजून घेतात आणि यामुळेच एखाद्या गोष्टीचा विचार करून ते जास्त खुशही होत नाहीत आणि दुःखीही होत नाहीत. यामुळेच ते कधी कोणत्या गोष्टीची जास्त चिंता करत नाही आणि मानसिक ताण ओढवून घेत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.